नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपले पिल्लं नेण्यासाठी अलिबाग पेनवरून आपल्या कस्टमर आलेले आहेत. तर आपण त्यांना पिल्लं देणार आहोत. तर त्यांना कंप्लीट अठ्ठावन्न दिवस झालेले आहेत. तर पिल्लांची क्वालिटी तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे आहेत. तर चला पाहूया. तर मित्रांनो, ही बघा, ही पिल्लं आहेत सर्व आपली. आपण त्यांना खाद्य पाणी सर्व व्यवस्थित ठेवलेलं आहे. पिल्लं पाहू शकता तुम्ही, एकदम खूप अशी चांगली क्वालिटी आहे. ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत. क्वालिटी बघा कशी आहे, एकदम खूप छान अशी आहेत. ही पाहू शकता तुम्ही. तर आपण त्यांना आता सर्व पॅक करून पिल्लं देणार आहोत आणि पुढं कशा प्रकारे नियोजन करायचं आहे ते पण त्यांना सांगणार आहोत. तर पाहू शकता सर्व पिल्लं तुम्ही, खूप ॲक्टिव्ह अशी आणि चांगली अशी पिल्लं आहेत. हे बघा, साईजसुद्धा त्यांची चांगली झालेली आहे, मस्त. पाहू शकता पिल्लं तुम्ही. हे बघा, एकदम फ्रेश पिल्लं आहेत. तर अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा पिल्लं हवे असतील तर आपल्याला तुम्ही बुकिंग करून पिल्लं ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आपण पूर्ण वॅक्सिन करून देऊ. तर पिल्लांची क्वालिटी बघा, खूप छान अशी आहे. हे बघा, तुम्ही जवळून एकदम पाहू शकता पिल्लांची क्वालिटी बघा. हा दिसतात, समोर दिसतात कसे मल्टी कलर, व्हाईट कलर, खूप छान अशी पिल्लं झालेली आहेत. तर चला आता आपण पूर्ण पॅक करून घेऊ सर्व पिल्लं. तर काका, तुम्ही कुठून आला आहात ते पहिला सांगा, तुमचा ॲड्रेस.
आम्ही अलिबागवरून आलो आहे, म्हात्रोडी गाव आहे आमचं.
मातुरेले गाव का? आता तुम्ही आपले दोन महिन्याची म्हणजे अठ्ठावन्न दिवसाची पिल्लं घेतली, तुम्हाला पिल्लं कशी वाटली मला सांगा.
छान आहेत पिल्लं, मस्त आहेत.
पिल्लांची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
ते ॲक्टिव्ह आहेत पिल्लं, सुदृढ आहेत त्यांनी.
हां, एकदम त्याचं आता आपण तुम्हाला पूर्ण चार वॅक्सिन करून दिलेलं आहेत. पिल्लं तुम्हाला एकदम चांगली वाटली. आता बघू, आता तुम्हाला याच्यापुढे मी नियोजन कसं काय आहे ते सर्व काही सांगेन.
हां, तेच मी तुम्ही मला सांगत जा, मग काय असेल त्याच्याप्रमाणे मी करत जाईन.
हां, तर मित्रांनो, आपण त्यांना आपण पिल्लं आपल्याकडनं जी पिल्लं नेतात त्यांना आपण पुढे माहिती त्यांचा फोन आला का देतच राहतो. असं नाही की पिल्लं नेली किंवा त्यांना पुढे काही मदत नाही करायची, तर याच्यापुढे आपली त्यांना मदत राहीलच. तर चला मित्रांनो, तर हे बघा मित्रांनो, आपण पिल्लं भरलेली आहेत, चार कॅरेट असे भरलेले आहेत. पिल्लं पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण आता त्यांना पॅकिंग वगैरे करून दिली आहे. पिल्लांची क्वालिटी बघा, खूप सुंदर आणि खूप छान अशी आहे. तर अशा प्रकारे आपली पिल्लं आता पॅकिंग होऊन पूर्ण आपण त्यांना दिलेली आहेत. आणि तुम्हालासुद्धा अशी पिल्लं हवी असतील आपल्याला तर नक्कीच व्हॉट्सअपला मॅसेज करा किंवा कॉल करून तुम्ही बुक करून ठेवू शकता.
तर काका, आता तुम्ही माझा फार्म बघितलेला आहे, तुम्हाला पिल्लं दिलं, कसं वाटलं मला सांगा.
नाही, चांगलं आहे फार्म पण चांगली तुम्ही व्यवस्था ठेवलेली आहे.
तर मित्रांनो, हे बघा, आपल्या कोंबड्या वगैरे सर्व काही इथं आहेत. सर्व त्यांना फार्म दाखवलेला आहे, पिल्लं वगैरे दिलेलं आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ चांगली वाटली तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवाराचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.